महाराष्ट्राच्या आराध्य दैवत गणपती बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. ढोलताशांच्या गजरात आणि उत्साहाच्या वातावरणात साजरा होणाऱ्या उत्सवामध्ये कोणतीही अनुचित घटना टाळण्यासाठी महावितरणने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना वीज सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत अधिकृत वीज जोडणी घेण्याचं आवाहन केलंय. आनंदात कुठलेही विघ्न येऊ नये यासाठी अधिकृत आणि सुरक्षित वीज जोडणी महत्वाचं असल्याचं स्पष्ट केलंय. महाराष्ट्र शासनाने गणेशोत्सवाला महाराष्ट्राचा राज्य उत्सव म्हणून घोषित केलंय. सार्वजनिक उत्सव आनंददायी आणि सुरक्षित करण्यासाठी महाराष्ट्र वीज नियामक विभागाने सार्वजनिक उत्सवांसाठी तात्पुरत्या वीज जोडणीसाठी घरगुती दराचे वीज दर निश्चित केले आहेत. मंडळांनी अनधिकृत वीज जोडण्या टाळाव्यात आणि अधिकृत वीज पुरवठा घेऊन संभाव्य अपघातांचा धोका टाळावा. मंडप, रोषणाई, देखावे, महाप्रसाद आणि इतर कार्यक्रमांसाठी लागणारी वीज व्यवस्था केवळ अधिकृत वीज कंत्राटदारांकडूनच करून घेण्याची सूचनाही महावितरणनं दिली आहे. रोषणाई आणि देखावे उभारताना परिसरातील वीज वाहिन्या, खांब किंवा वितरण रोहित्रांपासून सुरक्षित अंतर ठेवावे. वीज पुरवठा आणि जनरेटरसाठी स्वतंत्र न्यूट्रल घ्यावा. यामुळे जनरेटरमधील वीज लघुदाब वाहिनीत प्रवाहित होऊन होणारे संभाव्य अपघात टाळता येतात. जवळच्या वीज खांबावर किंवा वीज वाहिनीवर हुकूम टाकून वीज घेऊ नका. यामुळे जीवित आणि वित्तहानीचा मोठा धोका असतो. वीज जोडणीसाठी वापरण्यात येणारी तार किंवा केबल विजेचा भार पेलण्यास सक्षम असल्याची खात्री करा. जुनी किंवा तुटलेली तार वापरू नका. सर्व विद्युत उपकरणाचे योग्य अर्थिंग असल्याची खात्री करा आणि वेळोवेळी त्याची चाचणी घ्या. एकाच मल्टीप्लेक्सवर अनेक उपकरणं जोडण्याचा अट्टहास करू नये. तसेच आपत्कालीन स्थिती व आणीबाणीच्या परिस्थितीत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी मदतीसाठी चोवीस तास सुरू असलेल्या एक नऊ नऊ दोन तसेच एक नऊ एक दोन शून्य तसेच एक आठ शून्य शून्य दोन एक दोन तीन चार तीन पाच किंवा एक आठ शून्य शून्य दोन तीन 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 चार तीन पाच या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. याशिवाय संबंधित भागातील महावितरणच्या अभियंत्यांचे मोबाईल क्रमांक जवळ ठेवावेत. गणपती बाप्पाचा उत्सव साजरा करताना सुरक्षेला प्राधान्य देत एका जबाबदार मंडळाची ओळख निर्माण करूया, असे आवाहन महावितरणच्या प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. Bureau report, R C N news.